झाला की आपला थोडासा अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घालायची आहे त्याच्यात. आधी घातली तर थोडंसं फ्राय होते, कच्ची कच्ची लागत नाही मिरची आणि अद्रक. कारण कांदा आधी घातला असता तर मिरची आणि लसूण थोडा फ्राय नाही होत, त्यामुळे आधी लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची, म्हणजे थोडं ब्राऊन, थोडं हलकं ब्राऊन करायचं, मग कांदा घालायचा. कांदा हलका ब्राऊन झाला की थोडंसं झाकून ठेवायचं आहे. मग थोडं त्याच्यामध्ये मसाले सारखे हलवत राहायचे, कारण सुका मसाला बनवायचा ते थोडं हलवत राहावं लागतं, तेलामध्येच बनवून घ्यायचा आहे मसाला हा. आपल्याला वाटण वाटायचे नाही आहे, त्यामुळे तो थोडंसं कमी गॅसवरतीच हलवून हलवून त्याचं वाटण म्हणजे गाळ करायचा आहे. कांदा, टमॅटो, थोडंसं थोडीशी कोथिंबीर घ्यायची, वरूनही कोथिंबीर, पुदिना थोडा कट करून मसाल्यामध्ये सर्व मसाला असं बनवायचा, पूर्ण कट करूनच बनवायचा. खाली अद्रक लसूण मिरची तेवढी पेस्ट केलेली आहे, बाकी सर्व कट केलेलंच आहे.
थोडंसं वाटणामध्ये पण कोथिंबीर टाकले आहे. थोडं मीठ घालायचं आपल्या स्वादानुसार, कारण वांग्याला पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळं थोडं कमीच घालायला पाहिजे. आणि आता मसाला तयार झाला आहे आपला. तर थोडासा थंड झाला की लगेच त्याच्यामध्ये वांग्यात भरून घ्यायचे आहे. एक एक करून वांग्यामध्ये भरून घ्यायचे आहे, कारण गरम आहे मग थोडंसं चम्मचच्या साहाय्याने भरून घ्यायचे त्याच्यामध्ये. फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. थोडं फोडणीला कोथिंबीर घातली तर स्वाद छान येतो. आणि आता वांगे भरलेले ते एक एक करून सोडायचे त्याच्यामध्ये. वांगे फ्राय होत आले आहे. आता दुसरा मसाला आहे ते बनवलेला, फ्राय केलेला, तो त्याच्यात सोडायचा.